म्हणून मी सासरवाडी येत नाही. सगळ्यांना सुप्रभात. मस्त की गणपतीच्या गाण्यांचा आवाज येतोय. आज गणपतीचा आहे 5वा दिवस. पावसाळी वातावरण झालंय पूर्ण, पाऊस येतोय. आई आणि आपली ओला. आता आम्ही निघालोय गणपती बघायला. म्हणजे अपेक्षा ताईकडे जायचं आहे रांजणपाड्याला, परत सासरवाडी जायचं आहे. आणि आहेत 2-4 दाखवतो तुम्हाला आता. अक्षया पण निघाली. बघा तोंड दाखवायला मागत नाही, पॅकच झाले एकदम.
नंतर दाखवते, नंतर दाखवते आता.
आता आईकडे जाणार आहे ना ती, जाम खुश आहे जरा.
असं काय नाही, असं काय नाही.
काय नाही काय, मनातल्या मनात खुश आहे 100%.
सर्वच जण असतात ते.
माहेरी जाताना जसं काय माहेर म्हणजे लांबच आहे मुंबईला.
चल लवकर चल.
हे ग बाप्पाचं दर्शन घ्या इथूनच.
तरी पण किती महिने तरी गेले.
गणपती बघायला. <laughs> दुर्वेश आहे. <laughs> हे माझं सगळ्यात आवडतं फुल आहे जास्वंदीचं.
झोप नाही झाली का?
चलो
चल.
फटाफट पळा. गजबजलेलं आहे गाव. आता दुपार आहे म्हणून मस्त वातावरण झाले. Helmet compulsory. वातावरण पण एक नंबर झालंय. आणि आता गर्दी आहे रोडला खूप. आता आलोय साईच्या अगरबत्ती अलिबाग. म्हणजे अगरबत्त्या घ्यायच्या आहेत देवाची तर ठेवायला. हे बघा, कधी पण तुम्हाला सांगून ठेवतो, आपला हक्काचा अगरबत्तीचं दुकान आहे आणि हँडमेड अगरबत्त्या आहेत. कधी पण अलिबागला आलेत तुम्ही, मी बाहेरच्यांना सांगतोय, आणि अलिबागमध्ये आहेत त्यांना माहीत आहे साईची अगरबत्ती. बाहेरच्यांना सांगतोय, तुम्ही कधी पण अलिबागला आलेत, जसं की अलिबागच्या वस्तू घेऊन जाता काही काही ना काही, तसं अलिबागची ही आपली साईशा अगरबत्ती घेऊन बघा आणि हँडमेड अगरबत्ती घेऊन बघा. हां, कारण का ह्या स्पेशल अगरबत्ती आहेत हँडमेड. आपल्या भावाचंच दुकान आहे, रोहिदास पाटील. आणि हे कुठे आहे माहीत आहे? हो का, हा आहे ना, हा अलिबाग बायपास रोड आहे. अलिबाग इकडे इकडे कुरुळ. ओके, म्हणजे कुरुळ अलिबाग बायपास रोडला इथे अक्षया हॉटेल आहे, अक्षया हॉटेल. ओके, आणि इकडे कुरुळकडे जाताना इकडे नाट्यगृह आहे. हा गेट आहे नाट्यगृहाचा, PNP नाट्यगृह, त्याच्या बाजूलाच साईशा अगरबत्ती. नक्की एकदा भेट द्या. आपला राजा पण घेऊन गेला वाटते, कापूर संपला वाटते. <laughs> गणपतीचा सीझन आहे ना, हे बघा लक्षात ठेवा, आवर्जून भेट द्या. मी मुद्दाम का सांगतोय, तुम्हाला आवडणारच. आणि दुसरी गोष्ट, आत्ता पण आपण व्हिडिओ टाकलेला, यूट्यूबला पण रील टाकलेली, यूट्यूबला शॉर्ट्स टाकलेला छोटा व्हिडिओ, आणि इंस्टाग्रामला, फेसबुकला. तर तुला प्रतिसाद कसा आला म्हणजे अलिबागकरांचा आणि बाहेरचा?
अलिबागकरांचा पण आणि आउट ऑफ अलिबागचे पण सर्व मराठी माणूस म्हणून प्रत्येक जण म्हणजे लांबून लांबून गणपती जर टाइम नाही भेटला तर गणपतीत आले, म्हणजे गणपतीच्या अगोदर जे टाइम पण कस्टमर आले, म्हणजे ज्याही ज्याही कमेंट केली होती ते तर आलेच आणि बाकी अदर पण शोधत शोधत आले.
खूप. हां हां बरोबर. शोधत शोधत आले बरेच जण. म्हणजे आपल्या मराठी माणसाला, स्थानिक मराठी माणसाला फुल सपोर्ट केलाय, त्याबद्दल काय सांगशील अलिबागकरांना?
सपोर्ट केला, फुल सपोर्ट केला, 100%. धन्यवाद, असंच प्रेम असून दे.
म्हणजे हां, म्हणजे एवढं आम्हाला वाटलं नव्हतं. म्हणजे आम्ही अशीच रील टाकलेली, फक्त मला एक फोकस करत होतो की आपला माणूस आहे, कधी पण येऊन खरेदी करून जा तुम्ही. हां, आणि अगदी कमी किमतीमध्ये ब्रँडेड अगरबत्त्या भेटतात. आणि मी तुम्हाला सांगतो, हँडमेड अगरबत्त्या पहिला घ्या. कोण आलं तर हँडमेड अगरबत्त्या दाखवायच्या.
स्पेशल खूप कमी दरात भेटतात.
हां, जे व्यवसाय करतात अगरबत्तीचा ते ह्यांच्याकडून घेतात, कारण काय डिस्ट्रीब्युटर आहेत. पवनराज वगैरे आपलं डिस्ट्रीब्युटरशिपच आहे ना, इथूनच माल जातो.
हो.
तर या कधी पण भावाचं शॉप आहे आपल्या. हा, एवढा सपोर्ट केलाय, thank you अलिबागकर आणि बाकी सगळ्यांना पण. आता आलोय अपेक्षाताईकडे, प्रथमकडे, म्हणजे रांजणपाड्याला राहते ना ती. आणि इकडचा निसर्ग तर एकदम भारी, रस्त्याच्या बाजूलाच घर आहे तिचं. मोठी मोठी वडाची झाडं आणि इकडे घर. हे मस्तच झाले का मोठं जाम काय ग. ही फोंगो आणि ही भाविका, छकुली. छकुली आहे कर फोंगो. काल नाचलीस तू नाही ना? आई बाबा नाचले ना, मस्तच नाचलीत ग. पहिले इकडे जाऊ की काय? हे प्रथमच्या काकांचं घर.
या या या.
स्वागताला उभे आहेत बघा.
नमस्कार.
अरे तुम्ही म्हणत काय?
94
आणि इकडे सातेरीवाले पण आहेत रे, साहू आहे.
24 31 वर्ष बाबू.
म्हणजे 31 वर्षापासून शेषनागाचाच गणपती आहे.
ए एक
अरे तू गेलस,
चकली गेला.
छकुली नाही गेला, आर्टिस्ट तिकडं आहे
असा आवाज किती मोठा असतो, आता कमी येतोय आवाज.
का? व्हिडिओ झाला, व्हिडिओ झालाय म्हणून.
बस.
काय नाही.
हा, हा पण बिझनेसमॅन आहे हो. कुठं आपलं दुकान कसलं आहे सांग,
धोपड नंबर 2 ला
दुकानाचं नाव?
फ्रेंड शोरमा.
फ्रेंड शर्मा, धोकोडे नंबर 2, संतोष पाटील. म्हणजे बऱ्याच जणांना माहीत असेल, इकडच्या लाईनला तर माहीतच असेल.
आणि कस्टमर चांगले आहे त्याचे, म्हणजे कस्टमर बेस चांगला आहे. जवळजवळ 4-5 वर्ष झाली, जास्त 5 वर्ष झाली.
5 वर्ष.
म्हणजे इकडे shawarma, momos, burger, non veg ना, नॉनव्हेज आणि व्हेज पण.
burger, सँडविच. हां, व्हेज पण.
म्हणजे क्वालिटी आहे. मला बरेच मित्र पण बोलतात, आम्ही तिकडेच जातो खायला. आणि रात्री किती वाजेपर्यंत चालू असतं?
10 वाजेपर्यंत, 5 ते 10, संध्याकाळी 5 ते 10.
आणि सकाळी उघड संध्याकाळचं 5 ते 10. नक्की भेट द्या. आपले मराठी उद्योजक. <laughs> नाही नाही, हसायची गोष्ट नाही, पण आपली वर नोकऱ्या करण्यापेक्षा कसं बिझनेस करतात बरं वाटतं, म्हणून घेतो मी.
नाही हो.
अजून मोठं कर, हॉटेल कर. हा, पण बिझनेसमॅनच आहेत.
नक्की नक्की.
काम चालू आहे काय फोनवर? <laughs> गाड्याच गाड्या. आणि आपल्या घराचा व्हिडिओ फुल चाललेला आहे, अजून पण चालतोय. भाऊजी आहेत हो, तुम्हाला विचारत असतील घराचा व्हिडिओ, म्हणजे एक वर्षापूर्वी आपण केलेलं ना, ओपनिंग झालेली घराची तेव्हा. मग घर एवढं आवडलं ना बरेच जणांना. <clears throat> काय इंटेरियर्स भारी आहे आणि प्लॅन मस्त होता. म्हणजे आहे पत्र्याचं घर पण वाटत नाही बिलकुल. बघा, आणि डेकोरेशन इको फ्रेंडली. बाप्पाची मूर्त पण एक नंबर आहे, सुंदर. आणि त्या दिवशी मी रील टाकलेली ना, तेव्हा ही गॅलरी दाखवलेली ना, तर बरेच जण विचारले कुठली आहे गॅलरी ती, बरेच जण विचारलं मला ऑफिसमध्ये. नेटवर्क कमी आहे. धूर रे, नुसता धूर. मस्त केले बाबा. दरवर्षी झाडांचं असतं आणि काय ना काहीतरी वेगळं असतं. इकडे गॅलरी, मला इकडे बसायला आवडतं. झाडं मस्त की इकडे निसर्ग. आता बघा लाईट लावलेत आणि पक्ष्यांचा आवाज येतोय. बसतस. आणि इकडे जेवायला कोण बसले बघा, लाजतील हो दाखवलं तर. काय रे
काय चालू शूटिंग?
ओळखताय ना, 2 नंबरचे भाऊजी. हो, डोंबिवली सोडल्यापासून
आता इथं शीत नाही, इथं नाही.
आता इकडे करमत नसेल तुम्हाला गावाला.
आता जाणार कुठे डोंबिवली?
कशाला?
जाणार जाणार बोलतात, एक वर्ष झालं. हो, एक वर्ष झालं ना रिटायर होऊन.
ऑगस्ट 23 तारखेला.
चौलचे भाऊजी. आणि हा बघा प्रथम सिनेमॅटिक्स बिझनेसमॅन आहे तो, प्रोफेशनल फोटोशूट, व्हिडिओ शूट. काय रे, काय इंस्टाग्राम हँडल काय?
प्रथम सिनेमॅटिक्स.
हां नाही, आपलं कोणाला अलिबागमध्ये ऑर्डर, प्रथम सिनेमॅटिक्स आहे, बिझनेसमॅन आहे तो आता. म्हणजे 5-6 महिन्यापूर्वी चालू केले त्यांनी, आवड होती त्याला व्हिडिओ शूटची, म्हणून तो आता ऑर्डर घेतो. म्हणजे एकदम कमीत कमी किमतीमध्ये आयफोनमध्ये शूट करतो, एकदम प्रोफेशनली, एकदम भारी. तरी पण तुम्हाला एक फुटेज दाखवतो मी. हा बघा, हा जो आहे ना तो प्रथमनी केलेला आहे. असे कितीतरी केलेले आहेत त्यांनी. तर कोणाला जर अलिबागमध्ये शूट करायचं असेल, कोणाला गाडी घ्यायची आहे तर एक आठवण म्हणून शूट करायचं आहे एकदम सिनेमॅटिकमध्ये, तर कॉन्टॅक्ट करा. हा नंबर आहे, WhatsApp number, calling number, direct प्रथमला कॉल करू शकता. अलिबागमध्ये किंवा अलिबागच्या जवळ कुठे पण तुम्ही व्हिडिओसाठी त्यांना बोलू शकता. मला तर वाटते 70-80 तरी शूट झाले असतील, 70-80 व्हिडिओ झाले असतील, 70 ते 80 ऑर्डर झाल्या त्याच्या. कधी पण म्हणजे कोणाचा बड्डे आहे, कितीतरी असतात इव्हेंट, म्हणजे लोक बोलतात की आमच्याकडे या, एक आठवण म्हणून राहील आमच्या आयुष्यभर. आणि मस्त आहे की सिनेमॅटिक. आता जेवायला बसलो, डाळ भात भाजी. आणि बघा अपेक्षा ताई, हे बघा आई, सासूबाई ताईच्या बऱ्याच ना. पाहुणे आलेत बेलकडची, भाऊ आहे तेव्हा सूरज, सानिया,
ए हाय कर.
वरदा.
ए
हा बोलत नाही मामाकडे आल्यावरती.
तो तुझ्यावर येईल.
अरे नको सारखा व्हिडिओ घेऊ मला नजर लागते.
अरे गाडी कुठं आहे? गाडी कुठं आहे? गाडी तिकडे आहे.
आणि ह्याच्या हेल्मेटची पूजा करायची हो भाऊजी.
वाडी पलीकडे शेती.
हेल्मेट अंड्याला बेंड्याला कोण येतात मित्र त्यांना हेल्मेट. आणि हे गाडी नुसतं असं.
हेल्मेटची एक पूजा करताना व्हिडिओ घेऊ.
कसली हेल्मेटची?
हा, हेल्मेटची पूजा करताना एक व्हिडिओ करायचा.
हेल्मेटची पूजा करा.
त्याला सांग भाच्याला.
त्यालाच करायला सांगूया ना.
चला अपेक्षा ताईकडून निघालो, आता सासरवाडी जाऊ. आणि बरेच लोक बोलतात की कमेंट टाकतात की सासरवाडीचा ब्लॉग कर. आम्हाला सासरवाडीला जायलाच टाइम नाही, ब्लॉग कुठून काढणार हो, असं होतंय. म्हणून आज मुद्दाम बोलू करू आपण. आणि ती मंडळी पण बरेच दिवस दिसली नाही का, अगोदर कशी नेहमी असायची ना ते ब्लॉग मध्ये सगळी, सासू सासरे, नाना बंधू.
खंड्या जेवलास?
काय रे डाव बसलाय?
मग ये जेवायला.
आलो सासरवाडी. मुंबईकर पण आलेले आहेत. ह्याला ओळखलात?
हाय कर, हाय कर, हाय कर,
हिरो आपला प्रणय भाई,
हाय कर, हाय हाय कर.
पिंकी ताईचा मुलगा छोटा, आणि प्रणय नवी मुंबई,
सगळ्यांना हाय.
नेरूळ. तुमचा कुठला आहे गणपती मंडळाचा?
आमचा अँटॉफिल चर्चचा महाराजा आणि आम्ही जिथे राहतो तिकडे बाळगोपाळचा राजा.
अक्षूच्या गप्पा रंगल्यात. ऑनलाईन काम चाललंय वाटतं त्यांचं. का हो रविदादा, माई आणि आत्या अक्षूची. Online work from home. <laughs> Akshu work from home चाललंय दादाचं. <laughs> व्हिडिओ बघतायत. आणि आपला आदेश, अमेरिकेचा आदेश कधी येणार आहे?
2 वर्ष, 2.
2 वर्ष झाली लगेच ना? त्यांचा मुलगा अमेरिकेला आहे ना आदेश.
ठीक आहे आजी.
आजी आमची झोपलेली.
पराग भाई नेरुल,
नेरूळ, नवी मुंबई.
नवी मुंबई. चला गणपती डेकोरेशन दाखवतो तो.
डेकोरेशन बघितलं की नाही? डेकोरेशन.
दाखव पराग. हे बघा, हे भाऊजी आहेत, मयूर भाऊजी.
नैवेद्य.
आणि ह्याचं नाव काय?
हा, अंशू.
अंश ना? हां, व्हिडिओ बघतोस ना तू? कोणता कोणता बघितलास?
नक्कीच आवडतात आम्हाला तुमचे व्हिडिओ खूप सारे.
कोणता बघितलास
कुठला व्हिडिओ बघितला सांगताना?
अजून?
आणि तो झिराडवाला, लाडूवाला, काजूवाला
काजू. हां, रील बघितले त्यांनी.
छान असतो व्हिडिओ, एकदम प्रश्नच नाही.
Thank you subscriber आपला.
मामी फ्रॉम वडाला.
बाय. हे पण पिंकी ताई आहेत त्या बघा. केस भारी आहेत त्याची, केस भारी आहेत. <laughs> आणि आकर्षण म्हणजे सोनीचं डेकोरेशन. काय रे पराग, सांग डेकोरेशन बद्दल सांग.
हा,
एवढ्या रात्री जागून काढल्या.
पूर्ण वुडन मेड आहे सगळं.
हा,
वुडन आहे, प्लाव व्हायचं आहे काय आपलं, बॉक्सेस आहे सगळं, गोनपट आणि बॉक्सेस सगळं हँडमेड आहे.
गोनपटा आणि
बट हा, काहीच रेडीमेड नाही, सगळं हँडमेड आहे.
हँडमेड आहे. ओके,
हे सगळं स्टिचेस पासून सगळे हँडमेड केले, वेण्या वगैरे सगळे बनवले.
मग ऑर्डर घेतल्या जाईल की नाही पुढल्या वर्षी?
पुढच्या वर्षी आम्ही घेऊन जाणार आहे तिला मुंबईला आमच्या मंडळासाठी.
कुठे आहे पण मेन ही कुठं क्रिएटर आहे कुठं?
आहे ना, धोतर पण तिनेच नेसवले.
हो काय, मग ते आपण ऑर्डर घेऊ आपण.
हा, धोतर पण तिने.
मोठी मूर्त आहे.
हॅलो.
मेन माणूस म्हणजे गावातले लोक बघायला यायला लागले, एवढे डेकोरेशन कोणी केले बघू दे.
छान छान. नाही नाही, नक्कीच नक्कीच, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
हा, चांगला आहे की नाही? भाऊजी पण बोलतात बघा.
खूपच सुंदर.
म्हणजे गोनपटाचं डेकोरेशन आहे असं बघायला नाही भेटत कुठे.
नाही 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 नाही, कुठेच नाही, कुठेच नाही बघायला भेटणार.
खरं बोलतोय सिरियसली. आणि एवढं केलं बोलल्यावर मी अक्षूला बोललो 100% झोपणार आहे, आणि तसंच झालं. रात्री त्यांनी जागून काढल्या तेजस, नाना आणि कोण सोनी, आणि 4 दिवस ताप येऊन झोपली.
मी पण आलो.
तू हा हे बघा, ही सोनीने केलं सगळं. आणि
मी हिला मदत केली. 4 दिवस आधी आलो होतो.
काय मदत केली सांग?
मी हे उभं करायला पूर्ण मदत केली तिला.
ओके.
कैचीने फुट्टा वगैरे कापून दिला, गोणीला कट केलं.
हा, आणि हे कोणी केले? हे बघ, ही डिझाईन.
हे
हे प्रणयने केलंय सगळं, हे आत्याने विणून दिलंय आणि प्रणयने कट केलंय.
हे सगळं नाही, हे सगळं सोनीने केलेलं आहे खरं तर.
ओके. पुढल्या वर्षी आमच्याकडे पण या.
हा, हे घेऊन जा आता पुढल्या, हे झालं गणपती झालं की तुम्ही हे घेऊन जा पुढल्या वर्षीसाठी.
तुम्ही दोघं पण या. हे सेकंड हँड
हा, सेकंड हँड फ्री मध्ये. आम्ही पुढल्या वर्षी नवीन बघू काहीतरी.
चालेल, पण हे भारी झाले सोनी. बघा, मी जेवणार नव्हतो, मी वेबेकडे जेवून आलोय ताईकडे, पण ऐकत नाही. जेवायला बसायला लागलं.
मी तुमचं काढू?
भुकवलेला माणूस.
तुमचं काढू काय भाऊजी?
आम्हाला कमेंट यायला लागल्या हो, सासूबाईंना सासऱ्यांना दाखवा, किती दिवस झाले दाखवलंच नाही व्हिडिओ मध्ये, म्हणून आलो व्हिडिओ करायला. काय ग, खरं आहे की नाही? मग इन्स्टाला वगैरे कमेंट यायला लागल्या. आणि हौशी मंडळी आहे ना, म्हणून ना जेवण चांगलं झालंय. बरेच दिवसांनी सासूबाईंच्या हातचं खाल्लं. काय ना काहीतरी खायला आणतात नुसतं.
काय ते खायला आणतात.
मग काय, मी का झाडा होणार आहे काय, बरोबर का नाही? मग नाही पण हो, तुम्ही पण सुट्टी काढलीत?
सगळ्यांनी सुट्टी काढून आलो.
8 दिवस सुट्टी काढून आलो. आणि मामा मामी पण आमची वाट बघत असतात.
आणि आमची मामा पण वाट बघत असते.
आम्ही नाही आलो की त्यांना असं बेचैन होतात.
त्यांना असं वाटतं की गणपती बाप्पा आले आणि गेले.
कधी येत आहे, कधी येत आहे.
माणस घर भरलेलं ना वाटत माणसं.
आम्ही लहान, आम्हाला लहानपण म्हटलं ना तर मे महिना आणि गणपती आम्ही काही कधी सोडले नाही. किंवा बाईक जरी काढले तरी आले. आता माझे मिस्टर पण येत आहेत बाईक वरून.
बोटमध्ये टाकून. नाही पण गणपतीत जेव्हा पाहुणे येतात ना तेव्हाच घर असं भरलेलं वाटतं. म्हणजे गणेशोत्सवाचा उद्देशच तो आहे की एकमेकांच्या भेटी तरी होतात. कोण आले? मुंबईवाले. यांची आठवण काढली जावयांची आणि जावई हजर. बायकोने आठवण काढली तुमच्या आत्ताच. मग <laughs> बघा लाईव्ह घेतलं.
एकला
इंडिया पोस्ट रिटायर्ड.
3:20 लवकर आला.
म्हणजे लग्न ठरलं ना आमचं तेव्हा अक्षया बोलायची की जेव्हा ही गँग येतील ना सगळी आता कळली तेव्हा मला सुट्टी दे, म्हणजे इकडे पाठव माहेरी, अशी बोलायची. बोलते जाम मजा असते आमच्याकडे लग्नाच्या आधी बोलायची. पण लग्न झाल्यावर मला पण कळलं की हां एकत्र कुटुंब कसं कशी मजा करतात लोक येऊन. हे राहुल इकडे आले तर मामाकडे बरं वाटत असेल ना, कोणाचं टेन्शन नाही काय नाही, गप झोपायचं फिरून यायचं. हा? माल नको, माल नको भाऊजींनी दे, माल नको. <laughs> काय करायला सांगा, म्हणून मी सासरवाडी येत नाही. पराग म्हणजे बायको बघण्यापेक्षा पहिली सासूबाई कशी आहेत बघ, अशा सारखे आग्रह करणार नको, हे खा ते खा.
हा आता बसायला आलो तर हे दिलं. रोहन शेट आहेत बाबा.
भाऊजी बऱ्याच दिवसांनी म्हटले, काय बोलतो?
मग काय, किती वर्षांनी भेटतात बाबा.
काय इथंच आहे मी.
तब्येत का बारीक होत नाही रे?
आलो बारीक आता श्रावण बुकाई.
आम्ही किती पण खाल्लं तरी जाड होत नाही.
आलो बारीक. चला.
गणपती बाल झाले?
हो.
गँग आहे वाटते तुझी. आता आलोय बंधूकडे, नानाकडे. कोण कोण आहे बघतो आता घरात.
नाही हा
हे बघा झोपा चाललेत त्यांच्या.
कधी सकाळी सोडतात ते कुठे शेतावर तिकडं ते आता पाईप कुठे टाकायचं
जाम जागरण केलेलं दिसते. झोपतात. भाऊजी पण आहेत. नमस्कार.
शेतातून कुठून येणार आता?
छान, हे छान केले. किल्ल्यांची माहिती किती आहेत, बरेच किल्ले आहेत. मोठी झाली दीदी, झाली आता ही ऋता जाम मोठी झाली बघा.
आता लाजला, आता तिकडे जाऊन हे करेल आणि मग परत येईल हलू हलू.
लाजली. लाजली हो लाजली. बऱ्याच दिवसांनी ऋताला घेतले व्हिडिओ मध्ये, बऱ्याच दिवसांनी.
ये लवकर.
मोठी झाली आता. आता 2.5 वर्षांची झाली पोर.
चल येतोस ना घरी? चल.
चल ग आमच्या घरी. इकडे इकडे आवडू, इकडे
ही बघ कशी बाहेर येते बघा.
एवढू कशी आहेस? कशी आहेस?
कशी
ती लाजते हो, एक पोर, एक पोर लाजते हो.
गेलेलीस घरी? काल गेलेलीस? बस इथं गप. बोलताय कशात?
हा, हे कधी आले? कधी आले आजोबा?
सकाळीच आलोय आम्ही.
काय बोलता, बरे आहेत ना?
मस्त मजेत.
आजोबांना घ्या, आजोबांना.
या बसा या.
बरे आहात?
हे बघा ऋताला आम्ही चाललो घेऊन बेलकडला.
आई कशी आहे, बरी आहे का?
मस्त.
हे बघा ऋताचे आजोबा पनवेलवाले, पळस्पे. हा आले आजी. कुठली आजी आली? पुष्पा आजी. चांगलंच नाव ठेवलं आजीला.
आणि बाबा कोण?
त्या बाबाचं नाव काय?
बोल, बोलून दाखव.
काय?
बाबा नाही, अजून एक काहीतरी आहे.
अय्या कमाल आहे पोरीची.
बाबाचं नाव काय बाबू? नाही, समरेश मामा.
नाही, संभेश मामा मी.
ते नाही नाही, नाव काय?
आजोबांचं नाव काय? मोहन पाटील बाबा. हे चांगलंच शिकवले तुला.
आम्ही नाही शिकवत, तिथेच आजी आई आणि बापू शिकवतो, आम्ही नाही शिकवत.
पण आता जाम बडबडी झाली हो. चला आता इथेच आपण व्हिडिओ एंड करू, कारण का आम्ही कंटाळलो नुसतं गणपती बघून. बघू काय पाद एक. Thank you. अजून एकदा.
आणि बोल आतो मामा बाय बाय, जोरात बोल एकदा.
Bye bye.